जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. मराठा सेवा संघाच्या संघटन पुनर्बांधणीसाठी संस्थापक अध्यक्ष पुरोषत्तम खेडेकर यांनी आज जामनेर येथे धावती भेट दिली. समर्थ गॅस एजन्सी या ठिकाणी त्यांनी या प्रसंगी कार्यकर्त्यांना संबोधित केले. मराठा सेवा संघाच्या तेहतीस कक्षांची नव्याने पुनर्बांधणी करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. याबरोबरच मराठा मूक मोर्चाच्या संदर्भात सुद्धा ते जेबीएन महाराष्ट्राशी बोलले.
खालपासून वर ज्यावेळेस अशा पद्धतीची ही माहिती तयार होते त्यावेळेस आपण त्याला एक नेटवर्क तयार झालं मजबूत असं म्हणत असतो. जे काही अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी मंडळी होते हे सुद्धा बऱ्यापैकी जबाबदार होते, मजबूत होते. आपण सुरुवातीपासून एक धोरण ठरवलं होतं की ज्यांच्या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला काही उपयोग होईल अशा लोकांचा आपण जास्तीत जास्त उपयोग करून घेतला पाहिजे आणि त्यांच्या उपयोगातून ज्यांना ज्यांना लाभ होईल असे लाभधारक उभे राहिल्यानंतर त्या लाभधारकांनी सुद्धा आपली जबाबदारी पुन्हा पुन्हा पार पाडली पाहिजे. ही देणाऱ्या घेणाऱ्यांची साखळी सतत मजबूत होत राहिली पाहिजे. अनेकांनी आपल्याला खेकड्यांची अवलाद म्हणाले, आपण म्हणालो की काही हरकत नाही. पूर्वी खेकडे वर जाणाऱ्याला खाली ओढायचे, आता आम्ही नवीन खेकडे मराठे वर जे जाऊ ते खालच्याला वर ओढत जाऊ आणि कोणी खाली राहणार नाही, अशा पद्धतीने काही बाबी दिल्या आपण समाजातल्या वेगळ्या. जसं आज तुम्ही आपण इथे जमलेलो आहोत, शांताराम बापूचं हे आहे, त्यांनी आपल्याला तुम्हाला फुकट दिलं ना, दिलं की नाही का पैसे घेतले? स्वतः इथे उपस्थित आहेत, शांतपणे बसलेले आहेत, चहा पाणी पाजणार असतील, हसू नका ना, हा आहे ना. मग याचा अर्थ असे लोक समाजात आहेत की जे तुम्हाला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी देत आहेत. तुम्ही सकल मराठा क्रांती मोर्चे काढले, लोकांनी तुम्हाला गाड्या दिल्या, घोडा दिला, पैसे दिले आणि स्वतः त्या मोर्चामध्ये येऊन सामील झाले. अजून काय करायला पाहिजे? तर आम्ही फक्त नुसते भावनिक पातळीवर काही गोष्टी करतो, येतो, पुन्हा पुन्हा या लोकांकडे जाणे, भेटणे, त्यांच्यापासून जे जे काही आपल्याला करता येईल ते करणे. तर रिसोर्सफुल ज्याला म्हणतो, म्हणजे शेवटी समजा हे नसते तर मागच्या वेळेस मला आठवतं एपीएमसी दिवशी कुठेतरी एकदा कार्यक्रम किंवा कुठेतरी झाला होता. मग आम्ही इतक्या वर्षामध्ये शहरामध्ये आलो, स्थायिक झालो, पण आपल्याकडे हक्काची बसण्याची जागा नाही.
म्हणून पदाधिकारी जो आहे हा किती मोठा छोटा आहे, तो जिल्ह्याचा कलेक्टर आहे की गावच्या एखाद्या शाळेमध्ये शिपाई आहे, हे कमी महत्वाचं आहे. कुटुंब प्रमुख म्हणून आपण जी काही जबाबदारी पार पाडत असतो, कुटुंबासाठी गरजेच्या असणाऱ्या छोट्या मोठ्या बाबी आपण पूर्ण पूर्ण करत असतो, त्याच पद्धतीने जो कोणी पदाधिकारी होईल, अध्यक्ष होईल, त्याची जबाबदारी आहे की संपूर्ण जबाबदारी जे काही लागणारे संसाधन आहे ते त्याला निर्माण करता आले पाहिजेत. निर्माण करता आले पाहिजे याचा अर्थ असा नाही की त्यांनी स्वतःची इस्टेट विकायची. आम्ही हे सगळं उभं करू. शांताराम बापू सारखे अनेक क्षेत्रामध्ये जे लोक आहेत त्या लोकांपर्यंत तुम्ही गेलं पाहिजे. त्याच वेळेस सामान्य जे काही लोक आहेत त्यांच्या त्यांच्या कुवतीप्रमाणे जे काही द्यायला तयार असतात त्याचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. हा उपयोग करून घेण्यामध्ये आपण गेल्या बारा पंधरा वर्षामध्ये बऱ्यापैकी कमी पडलो. आपल्याकडे सामूहिक विवाह व्हायचे, आपल्याकडे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जायचे, एकत्र यायचं, सगळ्या काही बाबी आहेत यात कमीपणा आला. आणि याचं एकमेव कारण की तुम्ही खाली जे आहेत हे जरी तुम्ही एकत्रित येता, एकत्रित बसता, एकत्रित उठता, एकत्रित चर्चा करता आणि पुन्हा घरी जाता, तरी काय करायचं याची परिपूर्ण दिशा तुम्हाला देणारा जो काही एक अधिकारी वर्ग असतो तो अधिकारी वर्ग कोलमडलेला आहे, विस्कळीत झालेला आहे किंवा अस्तित्वात नाही. मराठेशाही का संपली? तर कुठे मराठे हरले का? अरे बोला ना, तुम्हाला काय, तुम्ही कसे तरुण लोक आहात रे तुम्ही. मुर्दे बोलतात का? मुर्दे चालतात का? मुर्दे खेळतात का? मुर्दे रडतात का? नाचतात का? म्हणजे याचा अर्थ जे बोलत नाही, जे नाचत नाही, जे खेळत नाही, लिहित नाही, चालत नाही, ते सगळे. मग आता पुन्हा या नवीन तरुण मराठा मुर्द्यांसमोर जर मी बोलत असू तर कशासाठी इथे आलेलो आहे? तर पण बोल बोल सांगा ना, विस्कळीत झालं आज तुम्हाला कोणी विचारणार मराठेशाही का संपली? मराठे कुठे हरलेत का? आपसात भांडलेत का? काय झालं? तर मराठ्याचा जो प्रमुख असतो छत्रपती, हे छत्रपती नामधारी झाले आणि छत्रपती नामधारी झाल्यामुळे खालचे जे काही होते ते बस्तवाल झाले. आपल्याकडे तशीच परिस्थिती आहे की कोणी राजा उरलेला नाही, कोणी त्यांना जाब विचारणारा उतर उरला नाही आणि म्हणून गटबाजी आली, व्यक्ती महात्म्य आलं आणि जो तो मी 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 करायला लागलेला आहे की मी माझ्यामुळे झालेला आहे. हे सगळं वातावरण आपण सर्वजण पाहत राहिलो. कोण जबाबदार हा कमी महत्वाचा भाग आहे. मी सुद्धा त्याच्यासाठी जबाबदार आहे, कारण की गेली सतरा वर्ष मी एकदा बाजूला झाल्यानंतर मराठा सेवा संघात काय चाललंय हे मला अपेक्षित होतं की दररोज आपोआप लोक येतील, बदलतील, नवीन लोक पुढे जातील आणि एक व्यवस्थापन अशा पद्धतीचं निर्माण होईल, पण ते होऊ शकलं नाही. परिणामी आज राज्यामध्ये राज्य कार्यकारिणी नाही, विभागाचं तर तुम्हाला माहीतच नसेल, तुम्ही राज्याचे अध्यक्ष बघितलेत का कोणी?
ही परिस्थिती आहे. विविध कक्षाची तीच परिस्थिती आहे. आणि त्यामुळे हे जे चाललेलं आहे याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना आक्षेप आहे, बरोबर आहे? चाललंय ते बरोबर आहे का वाईट आहे? मग वाईट आहे वाईट आहे म्हणून नुसतं रडत बसायचं की काय करायचं? उपाययोजना करायची, दुरुस्त करायचं, मग कसं करायचं ते आपण नंतर ठरवू. हे मलाही सुद्धा वाटलं, म्हणून मी एक त्याच्यावर तोडगा घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे. जे झालं ते झालं, कोणी फुग्याला भोक पाडला आणि फुगा फोडला याच्यावर काही चर्चा करण्यात अर्थ नाही. कोणी कोणाला शिवीगाळ केली, कोणी कोणाचे पाय ओढले, कोणी कोणाचा गट केला, काय केलं याचे उणे दुने काढण्यात अर्थ नाही. नको त्या अनावश्यक बाबीवर चर्चा करण्याची आता काही गरज नाही. माझा स्वतःच्या डोक्यात असं आहे की आपण सर्व मिळून, जुने काही लोक असतील, सगळे जुने आज कदाचित तुमच्या संपर्कात नसतील, तुम्ही सर्व नवीन मंडळी, आपण पुन्हा एकत्र येऊ आणि नव्याने मराठा सेवा संघाची उभारणी करू तेहतीस कक्षासह. जमेल? त्यासाठी मी काय करणार आहे किंवा माझा प्रस्ताव काय आहे, तर फेब्रुवारी दोन हजार सतरा पासून ते एप्रिल दोन हजार एकोणीस असे सुमारे दोन वर्ष मी महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व गावांमध्ये, प्रमुख तालुक्यामध्ये शंभर टक्के फिरणार आहे. आज जो माझा फक्त तुमच्याशी जनसंवाद धावता दौरा आहे, तुमची मतं मला जाणून घ्यायची आहे की जर तुम्ही आपण सर्वजण एकत्र यायला काम करायला तयार असू तर आपण पुन्हा एकदा नव्याने उभे राहू आणि गावखेड्यापासून ते तहसील गावापर्यंत आपण सर्व लोकांना एकत्रित करू. सर्व तरुण तरुणी, स्त्री पुरुष, शेतकऱ्यांपासून मजुरापासून ते सर्व उद्योगांपर्यंत यांच्यामध्ये एक साखळी निर्माण करू आणि पुन्हा नव्याने मराठा सेवा संघ आणि तेहतीस कक्ष उभे करू. जमेल? तुम्ही सोबत याल. आता मी आज तुमच्याशी बोलून पुढे जाणार आहे. पुढच्या दौऱ्यात मी येईल त्यावेळेस प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यात कमी कमी एक दिवस मी थांबेल. त्यावेळेस आपण सर्व पातळीवरील सर्व क्षेत्रातील सर्व लोकांशी, तरुण तरुणी असतील, स्त्री पुरुष असतील, शिक्षक, शिक्षण संस्था चालक असतील, बापूंच्या सारखे उद्योगपती असतील, या सर्व लोकांना, अधिकाऱ्यांना भेटू, त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार भेटू. कामाचा दिवस असेल सायंकाळी भेटू, रविवारचा दिवस असेल, सुट्टीचा दिवस असेल केव्हाही भेटू. प्रत्येकाच्या सोयीनुसार, प्रत्येकाच्या सोयीच्या ठिकाणी, अगदी ग्रामीण भागातही काही प्रमुख गावांमध्ये जाऊन येऊ आणि सायंकाळी एकत्रित बसून आपण चर्चा करू. या येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये पुन्हा आपण काही नवीन निर्माण करू. मराठा सेवा संघाची काही पुस्तिका आलेली आहेत, तेहतीस कक्षांची काही पुस्तिका आलेली आहेत, त्यामध्ये काय करायचं याची पूर्ण माहिती नाही, त्रोटक काही माहिती दिलेली आहे. आपण त्याच्यावर आधारित पुन्हा एक पन्नास चाळीस पानाचं सविस्तर पुस्तिका, सविस्तर काही मार्गदर्शक तत्वे अशा पद्धतीने तयार करू आणि पुन्हा नव्याने ज्या ज्या क्षेत्रामध्ये जे जे लोक योगदान देत असतील त्या त्यांना एकत्रित घेऊन पुन्हा आपण मांडणी करू. पुन्हा या मराठा सेवा संघाने तेहतीस कक्षाचे नवे पदाधिकारी निवडू. निवडल्यानंतर लगेच त्यांच्या हाती किल्ली न देता त्यांना पुन्हा दोन ते तीन दिवस एकत्रित बसून चांगल्या पद्धतीचं आपण एक प्रशिक्षण देऊ, वादविवाद करू. तुमच्या मनात काही समस्या असतील, प्रश्न असतील, संभ्रम असतील, काही गैरसमज असतील, ते काही आज एकाच बैठकीत सगळेचे सगळे सुटतील अशातला काही भाग नाही. पुन्हा पुन्हा एकदा एकत्र येऊ. आणि मी सुरुवातीला जसं म्हणालो की अनेक लोकांचे काही गैरसमज झालेले आहेत, आपण जे काही केलेलं आहे त्याच्याबद्दल नंतर त्यांना उशिरा माहिती मिळालेली आहे, अशी काही बाबी झालेल्या आहेत आणि परिणामी केवळ तोडफोड वगैरे करतो अशाच पद्धतीची जी काही धारणा लोकांची झालेली आहे ती पुन्हा आपण बदलून टाकू. या अशा पद्धतीने सर्व जून पर्यंत जे आहे, येत्या जून पर्यंत संपूर्ण राज्यभरातील सर्व जिल्हे, प्रमुख तालुके आणि प्रमुख लोकांपर्यंत जाऊन हा एक विचार मी त्यांच्यापर्यंत मांडणार आहे. आतापर्यंत जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात माझं फिरणं झालेलं आहे आणि सर्व लोकांनी तुमच्यासारखंच मत दिलेलं आहे की ठीक आहे, जे झालं ते झालं, आपण पुन्हा एकदा उभे राहूया. आणि तुमचंही तेच मत आहे. मला खूप आनंद झाला की तुम्ही या मताशी सहमत झाला. मग आता हे पुढे करण्यासाठी आता तुम्ही इथे बसल्यापासून आपलं काम सुरू झालं असं तुमच्या डोक्यात आणा. स्टार्टेड जस्ट ना, बिलकुल इमिजिएटली बाहेर पडल्या पडल्या तुम्हाला जसा वेळ मिळेल तुमच्या पद्धतीने तुम्हाला कसं काय करता येईल याची पुन्हा एकदा बैठक घ्या. अनिल यांना ते पत्रक दिलेलं, अमोल तुम्हाला ते मिळालेत का? सगळं मिळालेलं आहे, इथे मिळालेलं आहे. ते पुन्हा एकत्रित या, वाचा, चर्चा करा आणि एकाच वेळेस सगळ्याच बाबी तुम्हाला लक्षात येणार नाही. टप्प्याटप्प्याने जसं एकत्र येऊ आपण पुन्हा पुन्हा त्याच्यावर चर्चा करू. प्रामुख्याने सध्या आपण चार प्रश्न घेऊन पुढे जाणार आहोत, त्याच्यामध्ये बाकीचे आपोआप येणार आहे, ते आपण आजही भोगत आहोत. आणि जे जे काही चांगलं असेल ते ते कोणाच्या तरी व्यक्तिगत नावाने जमा होत गेलं. या सगळ्या बाबी एवढ्यासाठी सांगतो मी की मराठा सकल मराठा लोक क्रांती मोर्चे आपण काढले त्याच्याबद्दल काही नाही ना. एक नवीन इतिहास एका अंगाने त्यातला प्लस पॉईंट एवढाच आहे की जगामध्ये मोर्चांचं इतिहासाचं जे काही किंवा एक इतिहास बघितला आपण तर अत्यंत वाईट अशा पद्धतीची जाळपोळ असेल, मारझोड असेल, वेगळे वेगळे क्रौर्य असेल या मोर्चामधून निर्माण झालेलं असताना सकल मराठा क्रांती मोर्चांनी जगामध्ये लाखांचे मोर्चे निघाले आणि जगातली सर्वात ज्याला शौर्यवान म्हटल्या जाते अशी जमात एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र आली तरी.
मुंगी सुद्धा तिथे इकडची तिकडे काय म्हणतो आपण त्याला विश्वासाने जाऊ शकत होती. कोणाचा कोणाला त्रास नाही झाला, साफसफाई असेल, शांतता असेल. हे एक अत्यंत मोठा इतिहास निर्माण करण्याचं काम तुम्ही लोकांनी केलेलं आहे. पण या इतिहासाचं लिखाण कोण करणार? मराठा सेवा संघ नावाची एक संस्था सुमारे सव्वीस वर्षापूर्वी आम्ही महाराष्ट्रामध्ये स्थापन केली. मूळ संकल्पना अशी होती की मराठा समाजातील, मराठा म्हणजे देशमुख, पाटील, कुणबी, मराठा वगैरे जे काही सगळ्या पोटजाती आहेत ते धरून जे सर्व क्षेत्रातील आणि सर्व स्तरातील नोकरदार आहेत किंवा समाजातील उद्योजक, व्यावसायिक, व्यापारी, इतर जे काही लोक आहेत, या सर्व क्रीम समजल्या जाणाऱ्या लोकांनी एकत्र यायचं आणि मराठा समाजाचा सर्वांगीण विकास करायचा. सर्वांगीण म्हणजे ज्याला आपण इंटिग्रेटेड म्हणतो अशा पद्धतीने तो एक एकात्मिक विकास यासाठी आम्ही पंचसूत्री जाहीर केली होती. शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, राजसत्ता आणि प्रचार प्रसार माध्यम सत्ता, जी आपण आज बोलतोय महाराष्ट्राचं जे काही आहे मीडिया पॉवर, या सर्व सत्तांमध्ये भागीदारी करणे आणि त्यातून एकत्रितपणे समाजाचा विकास करणे ही ढोबळ संकल्पना होती. यासाठी सर्वोच्च पातळीपासून खालच्या पातळीवर एक नेटवर्क असावं म्हणून तेहतीस कक्षांची निर्मिती केली, ज्यामध्ये जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड विविध कक्षांचा समावेश होतो. हे काम दोन टप्प्यात जर आपण सव्वीस वर्षाची विभागणी केली तर सुरुवातीचे साधारण बारा पंधरा वर्ष अत्यंत जोमाने, अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू होतं. परंतु दुसऱ्या भागामध्ये काम मंद होत गेलं आणि आज जर बघितलं तर अनेक ठिकाणी जवळपास बंद पडल्यासारखं आहे, विस्कळीतपणा आलेला आहे. त्याची कारणं काय आहे त्याचा आम्ही शोध घेतो आहे आणि पुन्हा एकदा मराठा सेवा संघाची पुनर्बांधणी करायची, तेहतीस कक्षांची पूर्णबांधणी करायची आणि चांगल्या पद्धतीने मराठा सेवा संघाचं जे काम आहे, सकारात्मक काम आहे, ते समाजामध्ये वेगळ्या पद्धतीने न्यायचं, जोमाने न्यायचं. आणि त्यासाठी फेब्रुवारी दोन हजार सतरा ते एप्रिल दोन हजार एकोणीस असा दोन वर्षाचा काळ मी सर्व महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये जाणार आहे, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी कमीत कमी एक मुक्काम करणार आहे आणि त्याची एक पूर्वपीठिका तयार करण्यासाठी, लोकांशी संवाद साधण्यासाठी, लोकांची मतं जाणून घेण्यासाठी मी हा मराठा जनसंवाद धावता दौरा हाती घेतलेला आहे. त्याचा एक भाग म्हणून आज मी आपल्या जामनेरमध्ये आलो. आपण आलात, मला आनंद झाला, आपले सर्वांचे स्वागत आहे.
एक प्रश्न होता, मराठा मूक क्रांती मोर्चे जे काढले गेले त्याच्या संदर्भात, तर याचं आयोजन कोणी केलं गेलेलं आहे? अख्ख्या महाराष्ट्रात जे मोर्चे निघाले.
सकल मराठा मूक क्रांती मोर्चांचे आयोजन कोणी केले ही संपूर्ण जगाला पडलेली एक मोठी समस्या आहे, त्याचा प्रश्न आहे. कोणीतरी आयोजक होतेच हे न नक्कीच. सकल मराठा मूक क्रांती मोर्चा हे नाव जरी दिलं गेलं असलं तरी जे आयोजक होते त्या आयोजकांनी पुढे यावं हे मी सातत्याने विनंती केलेली आहे. पहिल्या दिवसापासून त्यांना सांगितलं की जे कोणी असाल, कोणाला हा पहिला विचार सुचला असेल, हा एक क्रांतिकारक विचार आहे, त्याच्या पाठीमागे कारण काही जरी असलं तरी त्याला सकल हे नाव देणं असेल, क्रांती हे नाव देणं असेल, मूक हे नाव देणं असेल, मुलींचा किंवा महिलांचा त्यामध्ये सहभाग असला पाहिजे, साफसफाई केली पाहिजे, ॲम्ब्युलन्ससाठी जागा सोडली पाहिजे, कुठेही कोणी दंगामस्ती करायची नाही, हे सगळं.
बारा जानेवारीच्या बारा जानेवारीच्या भाषणामध्ये आपण सिंदखेड राजाला बोलले होते की मराठा सेवा संघ यांनीच मूकमोर्चांची सकल मूकमोर्चांची तयारी सुरू केलेली होती म्हणून.
हां, नाही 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 मला वाटतं काहीतरी असं म्हणजे अजूनही रेकॉर्डेड असेल. सकल मराठा मूक क्रांती मोर्चे यामध्ये मराठा सेवा संघाचा सहभाग होता हे जरी खरं असलं तरी मराठा सेवा संघ हे त्याचे आयोजक नव्हते. मराठा सेवा संघाच्या विचाराला किंवा त्याला आधारित म्हणून काही आले असतील. माझा उलट तोच म्हणणं की हा विचार ज्यांना कोणाला पहिल्यांदा सुचला, औरंगाबादमध्ये पहिली बैठक झाली, त्या लोकांनी पुढे येणं गरजेचं आहे. आणि मग हेच आयोजक, पहिला मोर्चा झाला, त्यात जे आयोजन झालं त्याच्यानंतर त्याची आपोआप एक ठिणगी सगळीकडे पसरली, तो भावनिक विषय झाला आणि पुढे नंतर फक्त तारीख द्यायचं काम पडलं. म्हणून सुरुवातीपासून मी सांगतोय की मराठा मूकमोर्चांचे आयोजक हे कोणीतरी आयोजन करत होतं आणि मराठा समाजाचा सहभाग हा उत्स्फूर्त होता.
ना, हा उत्स्फूर्त सहभाग होता त्याबद्दल नाही म्हणायचं, परंतु त्या सहभागामुळे काही इतर समाज जे होते ते दुखावले गेले, त्याचे प्रतिमोर्चे निघायला लागले.
हां, नाही, मग पुढचा भाग तो सांगितला मी की मराठा सकल मूकक्रांती मोर्चामुळे काही गैरसमज निर्माण झाले, निर्माण केल्या गेले आणि त्यातून प्रतिमोर्चे उभे राहिले. ही भीती पहिल्या दिवशीसुद्धा मी व्यक्त केलेली होती. ती ठीक आहे, शेवटी एक समाजाचा रेटा असतो, ज्या पद्धतीने मोर्चे निघत होते त्यावेळेस त्या प्रवाहासोबत जाण्याशिवाय कोणालाही काही गत्यंतर नव्हतं. परंतु त्याचे होणारे जे परिणाम आहे याची थोडीफार पुसटशी का होईना कल्पना अनेकांना होती, त्यापैकी मी सुद्धा एक होतो. हे जरी असलं तरी ते होऊ नये या अंगाने बराचसा प्रयत्न केला आणि परिणामी सर्वच मोर्चांचे जे कोणी आयोजक होते या आयोजकांचाही कदाचित योग्य त्या पद्धतीने आपसामध्ये समन्वय राहिला नाही किंवा मोर्चेही त्यांच्या हाती राहिले नाही आणि सर्वच मोर्चांनी त्याचं स्वरूप जे आहे ते वेगळ्या पद्धतीने बदललं आणि इतके वर्ष एकत्र राहणारे, एकत्र काम करणारे जे विविध समाज, विविध घटक, विविध धर्म एकत्र आलेले होते, आज दुर्दैवाने त्यांच्या मनामध्ये एकमेकांबद्दल थोडासा किंतु निर्माण झालेला आहे आणि या दोन वर्षामध्ये तो सुद्धा किंतु कमी कसा करता येईल हा मी एक प्रयत्न करणार आहे. मराठा सेवा संघाने ती भूमिका सुरुवातीपासून घेतलेली आहे.
संभाजी ब्रिगेडच्या संदर्भातलं आपलं
संभाजी ब्रिगेडचं काम चालू आहे.
आणि एक राजकीय पक्ष स्थापन झाला, त्याच्यानंतर ज्या पद्धतीने कामकाज चालायला पाहिजे होतं तसं चालत नाही, तर त्या संदर्भात आपलं काय?
नाही, आता नवीन पक्ष आहे, अनेक सुविधांची मर्यादा आहे. राजकारण म्हटल्यानंतर आज राजकारणाने जे वळण घेतलेलं आहे त्या अंगाने विचार केला तर ते अगदी तुटपुंजे आहेत. काही दिवस जायला लागतात, नऊ महिने नऊ दिवस आपण प्रत्येक ठिकाणी वाट बघतो. मला वाटतं आता कुठे त्यांनी घोषणा केलेली आहे आणि आपली जशी जर अपेक्षा आणि इच्छा असेल की संभाजी ब्रिगेडचा मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्री बनाव तर ती लवकर पूर्ण होईल अशी आपण आज अपेक्षा करूया.
धन्यवाद.
येणाऱ्या जामनेर विधानसभा निवडणुकीसंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी शिवसेनेने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले होते. जामनेरच्या बाजार समिती प्रांगणात प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचा मेळावा या प्रसंगी उत्साहात पार पडला. येत्या विधानसभा निवडणुकीला जामनेर विधानसभा क्षेत्रासाठी सर्वानुमते पॉवरफुल उमेदवार उभा करायचाच असा ठराव शिवसेनेच्या या कार्यकर्ता मेळाव्यात करण्यात आला.
पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी नेमणुका करा जे सक्षम असतील, ज्यांना लोकांविषयी कणव असेल, आपुलकी असेल, प्रेम असेल, जिव्हाळा असेल, माझ्या गावातील लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना जर त्याच्या मनामध्ये असेल असा माणूस त्या ठिकाणी उभा करा गावाच्या नेतृत्वासाठी. आणि हे नेतृत्व गावागावातलं नेतृत्व पंचायत समितीच्या माध्यमातून वर आलं पाहिजे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वर आलं पाहिजे, तालुक्याच्या माध्यमातून वर आलं पाहिजे. आज तीस तारखेपासून ते पाच तारखे सहा तारखेपर्यंत आपला भगवा सप्ताह आहे. या भगवा सप्ताहामध्ये गावागावामध्ये जा, लोकांमध्ये जागृती निर्माण करा, शेतकऱ्यांना आधार द्या. शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील त्यासाठी त्या ठिकाणी तहसील कचेरी असेल, कलेक्टर कचेरी असेल, कुठलाही प्रशासकीय पातळीवरचे अधिकारी असेल, यांना सळो की पळो करून सोडा. गावातल्या आणि परिसरातील गावातल्या लोकांना वाटलं पाहिजे की आता माझी शिवसेना आली, माझी शिवसेना आली. तुमचा असा दबाव गट निर्माण करा. मगाशी जिल्हा प्रमुख म्हणाले ते खरं आहे की दबाव निर्माण करा, दबाव तयार करा, मोर्चे काढा, चळवळ उभी करा आणि त्याच्यातून प्रशासनावर दबाव येतो. पोलीस स्टेशन जर तुमचा ऐकत नसेल आणि जर तुम्ही शेकडोच्या संख्येने त्या ठिकाणी पोलीस स्टेशनवर गेलात, एक दबाव गट तयार केला तर त्या पोलिसांना त्याची दखल घ्यावीच लागेल, लक्षात ठेवा. तलाट्याकडे गेलात, तहसील कचेरीत गेलात, प्रशासकीय कार्यालयावर गेलात, दबावाने गेलात, शिवसेनेवाले आले म्हटल्यानंतर कुठल्याही शेतकऱ्याचं काम तातडीने झालं पाहिजे असा दबाव निर्माण केला पाहिजे, असं सामर्थ्य तुम्ही निर्माण केलं पाहिजे. आज सामान्य माणसाचा कोणी, शेतकऱ्याचा कोणी वाली नाही उरलेला आहे. हजार खेपा केव्हा मारायला लागतात त्या ठिकाणी, त्यावेळेला कुठे दखल घेतली जाते.
त्या पद्धतीने आपल्याला फळ मिळत नाहीये. फळ मिळत नाही म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये जे यश आलं पाहिजे ते अपेक्षित यश आपल्याला नजरेत पडत नाहीये. हा सगळ्यात मोठा तालुका आहे साहेब आमच्या जळगाव जिल्ह्यातला. एकशे अठ्ठावन्न गावांचा एकमेव तालुका आहे. एकशे ब्याऐंशी गावांचा तालुका आहे पूर्ण जळगाव जिल्ह्यात एवढा मोठा तालुका कोणताच नाही आणि क्षेत्रफळाने खूप मोठा आहे. कारण वाड्या वस्ती पाड्यांनी असा असा तालुका आहे. या तालुक्यामध्ये सामाजिक समीकरण बी खूप वेगवेगळं आहे आणि या तालुक्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून साहेबांच्या विचाराच्या विचाराने शिवसेनेची बांधणी खूप चांगल्या पद्धतीत झालेली होती. पण मधल्या काळामध्ये युतीच्या माध्यमातून थोडंसं मरगळ आली, पण आज दोन हजार चौदाला आपल्याला अतिशय चांगली संधी आली. मुक्ताईनगर असेल, जामनेर असेल, रावेर असेल, यावल असेल, या तालुक्यामध्ये एक नवसंजीवनी शिव संचारल्यासारखं काम आपण उभं केलं पाहिजे होतं, ते जामनेर तालुक्यात त्या दृष्टिकोनातून झालेलं नाहीये. आपले तुमचे स्थानिक आमदार आणि मंत्री महोदय यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात जामनेर तालुक्यात विकास होईल. जलसंपदा मिनिस्टर या नात्याने जळगाव जिल्ह्यातही खूप चांगले प्रोजेक्ट येतील, पण शंभर टक्क्याचे या सगळ्या विषयांना अपयशी ठरल्याची आज खंत आहे मला. आणि तुमच्या मतदारसंघाची परिस्थिती जर पाहिली तर जामनेरमध्ये खऱ्या अर्थाने शिवसेनेला पोषक असं वातावरण आहे. आज वाड्या वस्त्यांनी वेढलेला हा सगळा तालुका, वाड्या वस्तीमध्ये असलेला तालुका आहे. त्या प्रत्येक वाड्या वस्तीवर मी जाऊन बऱ्याच ठिकाणी यांच्याबरोबर शाखा उद्घाटन करत असताना तिथली दुर्दशा पाहिलेली आहे. तिथे रस्त्याचा प्रश्न झाला आहे, तिथे पाण्याचा प्रश्न आहे, तिथे सार्वजनिक शौचालयांचा प्रश्न आहे, जे मूलभूत गरजा आहे त्या गरजा आजपर्यंत पूर्ण होत नाही. पंचवीस पंचवीस वर्षापासून प्रतिनिधित्व करत असलेल्या इथल्या आमदारांना इथे शंभर टक्के अपयश आलं आहे. अशा परिस्थितीत शिवसेनेला अतिशय चांगलं वातावरण आहे. फक्त तुम्ही काम करा, कामाच्या दृष्टिकोनातून उभे राहा. आज मनोहर पाटील, पंडित जोरे किंवा ही सगळीच मंडळी.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा J B N Maharashtra news. नमस्कार.